कॅपॅसिटी छोटी आहे, मोठी वाहन रस्ता दाबला, ठीक आहे दाबला, ठीक आहे, रस्ता खड्डा पडला पडला, रस्ता केल्यामुळेच खड्डा पडला ना, तुम्ही तर रस्ता कधी केलाच नाही, तर खड्डा पडला तुमचा विषयच नाही ना. त्यामुळे बाबांनो, हे कुठंतरी खूप खोटं लोक हे सांगतात, हे सांगतात, खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं ही यांची सवय आहे. वीस वर्ष का आज तुमच्या कळसकरांनी त्यांना विचारलं पाहिजे पाहिजे वीस वर्ष या कळसासाठी यांनी किती निधी दिला, या लोकांनी किती काम केलं, किती रस्ते केले, पिण्याच्या पाण्याने किती योजना आणल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचे वाघमारे साहेब इथं हजर आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं, अरे नाव घेतल्यानंतर त्या वस्तीमध्ये तुम्ही काय दिलं, किती सभामंडप दिला, किती गटार योजना दिल्या, किती रस्ते दिले, किती पाणी योजना दिल्या, किती संविधान तू समाज समाज मंदिर दिलं, याचा फक्त तुम्ही विचार करा. त्यांना आले विचारा, तुम्ही आमच्या गावासाठी काय दिलं. मुस्लिम समाजाचं नाव घ्यायचं, बघा मामा असं म्हणायचं, मामा ते मामाला मत म्हणजे भाजपला मत, असं एक तुमच्यामध्ये गैरसमज निर्माण करायचा. मी तुम्हाला आज प्रामाणिकपणे सांगतो, आमचा राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवार साहेब आणि आम्ही सगळेच महायुतीचे फुले शाहू आंबेडकराला मानणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. जर एवढं आम्ही जर नसतो, या तालुक्यामध्ये मुस्लिम समाजाला यापूर्वी कधीही निधी दिला गेला नव्हता. वाघमारे साहेब, एक तालुक्यात या तालुक्याला स्पेशल निधी मुस्लिम समाजासाठी दिला का? आमचं प्रेम होतं म्हणत दिला ना. मी त्यांना तुम्ही मला मुस्लिम समाजाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक सवाल त्यांना विचारायचंय, तुम्ही ते जर आले त्यांना फक्त विचारा, मुस्लिम समाजाला कळसामध्ये या लोकांनी किती निधी दिला आणि मी किती निधी दिला, हे त्याचं उत्तर हे तुमची तुम्हालाच राहील बाबा. हे प्रेम आहे, खोटं खोटं आहे. आज मुस्लिम समाजाच्या बाबतीत मी तुम्हाला एवढं सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले राजे, त्यांच्या गडीचं काम करायचं म्हणून ह्यांनी नुसत्या वीस वर्ष घोषणा केल्या. त्या कार्यक्रमाला मला निमंत्रण पण, त्या व्याख्यानाला मला निमंत्रण पण दिलं जात नव्हतं, पण तरी सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी मालोजीराच्या गडीच्या त्या गडीसाठी पैसे दिले. पैसे देताना मी एक त्यांना सांगितलं, गडीला तर मी विधान भवना विधानसभेमध्ये वाघमारे साहेब मी भाषण केलं, संजू भाऊ भाषण करताना मी काय सांगितलं की छत्रपती त्या इतिहासासाठी त्या, त्या गडीचं तर संवर्धन झालंच पाहिजे, त्या गडीबरोबरच शेजारी असणाऱ्या चांदसोली बाबाचा जो दर्गा आहे त्या दर त्या बाबाच्या दर्ग्याला सुद्धा निधी मिळाला पाहिजे. आणि तो निधी, आणि मी त्यांना ते सांगितलं की हिंदू मुस्लिम आम्ही एक आहोत, हे तुम्हाला जर या राज्यामध्ये कुठं पाहायचं असेल तर तुम्ही इंदापूरला या, हे ठणकावून सांगणार हा आमदार आहे. शेवटी हिंदू मुस्लिम आम्ही एक आहोत, आमच्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे, हे ठणकावून सांगणारा या राज्याचा आमदार म्हणून मी आहे.
आज राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून त्रेपन्न जागावरती किती सीट आहे या लोकांनी पुढच्या लोकांना विचारा. मुस्लिम मुस्लिम समाजाबद्दल प्रेम सांगायचं, किती जणांना तुम्ही उमेदवारी दिली? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सहा ते सात जणांना त्रेपन्न मध्ये उमेदवारी दिली. त्यामध्ये आमचे नवाब मलिक असतील, सना मलिक असेल, हसन मुश्रीफ असतील, सिद्दीकी साहेब असतील, की जेणेकरून हे निवडून येणारे उमेदवार आहेत. तुम्ही उद्या तेवीस तारखेला निकाल लागले बघा, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्यांना उमेदवारी दिली, नुसती उमेदवारी नाही, हे निवडून येणाऱ्या उमेदवारांना मुस्लिम समाजाला राष्ट्रवादी पक्षाने उमेदवारी दिली. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये हा जो गैरसमज करतात, संविधानाच्या बाबतीमध्ये संजय बाबांनी सांगितलं, संविधानाच्या बाबतीमध्ये गैरसमज करतात बाबा, हे हे सगळं खोटं खोटं आहे. हे फक्त तुमच्यामध्ये मतामध्ये कुठेतरी दिशाभूल करायची आणि स्वतःची मतपेटीत पोळी बाजून घ्यायची, हा यांचा धंदा आहे. तुम्हा सर्वांना माहित आहे, सीतेच्या पाण्याच्या बाबतीमध्ये तुमच्या अध्यक्षांनी आता सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तुमच्याकडे ती कागद आलेत का नाही मला माहित नाही, तुमच्याकडे कागद आलेत का? ती कशी कॅन्सल केली, कशी योजना होती, मग आता म्हणणार नव्हतो मी खरं, पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो, वेळी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ही योजना आपण आज तुम्हाला मी सांगतो, तुमच्या कळसा आज तुमचं कळस गाव आहे. आपला इंदापूर तालुका हा टेलचा तालुका आहे. खडकवासला कॅनलचं पाणी आपल्या सगळ्याला येतं आणि हे पाणी येताना तुम्हाला मी सांगतो, आज पुणे शहर वाढतंय, पिण्याची मागणी वाढते, त्यामुळे त्याचा त्रास टेलचा तालुका पण आपल्या सगळ्यांना होणार आहे. त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बाबांना तुम्हाला मी सांगतो, आपण प्रयत्न करतोय. आपला प्रयत्न कुठला चाललाय? जे घाट माता आहे पुण्याच्या तिथलं वरचा, ते पाणी वाहून कोकणाचा कोकणामध्ये जातं आणि कोकणातलं पाणी ते समुद्रामध्ये जातं आणि समुद्रातलं डोले समुद्रात जाणारं पाणी पुन्हा उचलून आपल्याला धरणात टाकायचं. दुसरं जे <coughs> टाटा कंपनी आहे, जे मुळशी धरणाचं पाणी विजेसाठी वीज निर्मितीसाठी वापरतं, ते पाणी टाटा कंपनीला तिथं त्याला वेगळी पर्याय व्यवस्था करून ते पाणी पुण्यामध्ये कसं आणता येईल आणि पुण्यातलं पाणी ते आपल्याला कसं आणता येईल हा प्रयत्न चाललेला आहे. जो आपला फुरसुंगीचा बोगदा आहे, जो पुण्यामधलं पाणी वरून वाहतं आणि त्यामुळं बोगद्यामुळं आपण जर बंद पाईपलाईन केली, ते पाणी वाचते, तीन टीएमसी पाणी वाचणार आहे. ते पाणी कसं आपल्या इंदापूरला आणता येईल, <coughs> त्याच्यावरती मुळशी, त्याच्यावरती आपले डॉक्टर आपलं सुर्वे साहेब एक कमिटी, सुर्वे समिती त्याच्यावरती तयार केली होती आणि सुर्वे समितीने दोन महिन्यापूर्वी रिपोर्ट दिलेला आहे की इंदापूर तालुका टेलचा तालुका आहे, त्यामुळे पाणी इंदापूर तालुक्यात मिळालं पाहिजे असा सर्वे समितीकडून रिपोर्ट आपण बाबांना सगळ्यांनी तयार करून घेतलं. हे झालं, या तीन चार गोष्टी आहेत, पण या तीन चार गोष्टी जर केल्या तर अजून दहा पंधरा वर्ष आपली चांगली जातील, पंधरा वीस वर्ष. कारण पुणे शहर वाढतंय, पुणे शहर वाढतंय आणि पुणे शहर वाढल्यानंतर आपल्या सगळ्या उरुळी कांचनच्या पुढे आपल्याला आता कसले रोड म्हणायचे, रिंग रोड, ते टाकल्यानंतर अजून तिथे बिल्डिंगा वाढणार आहेत आणि बिल्डिंगा वाढल्यानंतर अजूनही राजे पाणी सरपंच आपल्याला पाणी हे परत आता हे जर आपलं केलं अजून पंधरा वर्ष पुढे जाते, ते पाणी अजून आपल्याला कमी पडणार आहे. त्यासाठी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. या पाण्यासाठी जर आपण काय केलं नाही तर मुलगा म्हणेल माझा बाप नालायक होता, या लोकांनी पाण्यासाठी काही केलं नाही. नातू म्हणेल आमचा आजोबा नालायक होता, यांनी शेतीच्या पाण्यासाठी काय केलं नाही. त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, एक योजना केली, उद्या शंभर वर्ष शेतीला माझ्या पाणी पुरलं, उद्या माझा शेतकरी शंभर वर्ष शेतीच्या पाण्यापासून वंचित राहिला पाहिजे, यासाठी शेतफळची योजना मंजूर केली. मंजूर केली त्यांनी, मी हे बोलणार नव्हतो, मागच्या आठ दहा दिवसापूर्वी माजी मंत्र्यांनी सांगितलं ही योजना मंजूरच नव्हती, फक्त एक पाणीपत्र होतं, सर्वे करण्याचा फक्त आदेश दिला होता. त्यांना काय माहिती सर्वे काय, ह्या योजनेसाठी मामाने काय काय केलंय, कसं कसं केलंय, यांना माहितीच नाही हो. त्यांनी सांगितल्यामुळे मी याला मला उत्तर द्यावं लागतं. आपली पहिली मीटिंग या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी लावली सव्वीस आठ दोन हजार वीस रोजी. पत्रकार बंधूंनो, सव्वीस आठ दोन हजार वीस रोजी माझ्या या खडकवासल्याच्या पाण्यासाठी, इंदापूर तालुक्याच्या पाण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी मिटिंग घेतली. ह्या तुमच्यात हुशार कोण आहे हो? ह्याचा अभ्यास करणार हे कोण बघल, परत लोकांना सांगल, फक्त हे वाचवलं पाहिजे नुसतं घेऊन ना. नाही गावडे साहेबांना नाही, गावडे साहेबांना आहे दुसरं हा घ्या, नाही त्यांच्याकडे, त्यांना ते दिले त्यांच्याकडे आहे. हा चला पाहुणं तुमच्याकडे, तुम्ही लय वाजवतो या. सव्वीस आठ दोन हजार वीस रोजीच ही मीटिंग धरा आणि परत उभा राहायचं. दुसरी मीटिंग नाही, दुसरी मीटिंग झाली कधी? अठ्ठावीस आठ दोन हजार वीस जयंत पाटलांची मीटिंग, त्यांची मीटिंग सव्वीस नाही वाचायचं नाही, राहू तुमच्याकडे.
परत अठ्ठावीस आठ दोन हजार वीसच्या जयंत पाटलांच्या मिटिंगचं इतिवृत्त, हे तिसरं. चौथं अठ्ठावीस आठ दोन हजार वीस, चौथी आपली फायनल मिटिंग सहा चार दोन हजार एकवीस. किती? सहा चार दोन हजार एकवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मिटिंग घेतली. चौथं, ही चार मिटिंग. आणि सगळं चार मिटिंग केल्यानंतर आभार इथं ठेवायचे, माईक हातातच घ्यावं लागतं, जरा पाव हे असलं बोलता आलं असतं जोरात. जरा जरा येतो कुठे स्टँड, दरवाजाला स्टँड. हे चार मिटिंग, हे चार मिटिंग झाल्यानंतर एवढा मोठा अहवाल हा आपल्या पाण्यासाठी तयार केला गेला. हे तयार केल्यानंतर ह्याच्यावरती जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब यांची सही झाली. जयंत पाटील साहेब यांची सही झाल्यानंतर त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांची सही घेण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी ही फाईल बाय हँड हातात घेतली. ही फाईल बाय हँड घेऊन ह्या फाईलवरती आपल्या योजनेवरती सही सही कुणी केली? कुणी घेत उद्धव ठाकरे साहेबांनी सही कुणी घेतली? मी हरणेश्वराची शपथ घेऊन सांगतो, याच्यावरती सही अजितदादा पवार साहेबांनी सही आपल्या योजनेसाठी घेतली आणि सही घेतली. एक मिनिट एक मिनिट भाऊ, सही घेतली. आणि हे जर खरं नसल तर हरणेश्वराने माझं वाटोळं करावं. आणि हे जर खरं नसताना माझ्यावरती जे कोण आरोप करतात ना एक पाणीपत्र, ते मी वाटोळ म्हणणार नाही, हरणेश्वराने त्याचं बघून घ्यावं. अरे किती खोटं बोलायचं, किती दिशाभूल करायची. कुठेतरी गावात कोणातरी यायचं आणि पाठीवरती हात टाकायचं, तुझं कसं काय तुझ्या घरीच्या. अरे चहाने आणि पाण्याने आणि जेवणाने विकास होत नसतो रे बाबांनो. विकास म्हणजे काही जादूची कांडी नसते, त्यासाठी खूप मरावं लागतं, झिजावं लागतं, जनतेत जावं लागतं, पाठपुरावा करावा लागतो, तेव्हा ही कामं मंजूर होतं. म्हणे काय एक पाणीपत्रच आहे? हो, एक पाणीपत्रच आहे. हा सर्वेच दिलाय, हो सर्वेच दिलाय. हे सगळं तयार केल्यानंतर हे पिवळं बघा, त्यांनी दिले शासनाचं पत्र आहे. आपल्या संदर्भित पत्राने प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने प्रस्तावाच्या अनुषंगाने तत्वता मान्यता कळवण्यात येत आहे. मान्यता कळवण्यात येत म्हणजे काय झालं? मंजूर झालं. दुसरं काय लिहिलंय? प्रस्तुत प्रकरणी पुढील प्रमाणे कारवाई क्षेत्रीय स्तरावर करण्यात यावी. आता मुंबईला यायची गरज नाही, पुण्यामध्ये तुमचं सगळं काय असेल ते अहवाल, सर्वे, पाण्याचं नाशिकचं सर्टिफिकेट हे खालचं होतं. हे सगळं मंजूर बाबांनो केलं, हे मंजूर केलं. हे मध्ये काय परत त्यात वैशिष्ट्य सांगतो. ह्याची लांबी किती होती, हेड किती आहे, हे सगळे अहवालामध्ये. लांबी किती आहे, हेड किती आहे, दहा किलोमीटर लांबी आहे, विसर्ग किती आहे, पाचशे क्युसेस आहे. लागणारी अश्वशक्ती म्हणजे लागणारे मोटर मोटर किती लागणार आहे, बावीस हजार हॉर्सपॉवर. बावीस हजार हॉर्सपॉवरच्या मोटरने ते पाणी उचलायचं, दहा किलोमीटरची पाईपलाईन तिथं शेटफळमध्ये सोडायचं आणि ते पाणी खडकवासला आणि बावीस गावाला द्यायचं. अशी ही योजना बाबांनो होती. हा कागद पाहुणं तुम्हाला कुठे, हा तुम्हाला, हा अजून थांबा. आणि हा त्याचा नकाशा, मोटर कुठं बसणार होती, पाणी कुठं सुटणार होतं, हा त्याचा नकाशा. आता एवढं सगळं चांगलं केल्यानंतर ह्यांच्या पोटात गोळा आला. आता जर ही योजना चांगली झाली आणि इंदापूर तालुक्यात पाणी आलं तर आपल्या राजकारणाचं कसं काय? आणि ह्यांच्या राजकारणासाठी ह्या लोकांनी सोलापूरकरांचा गैरसमज केला, त्यांची डोकी भडकावली आणि डोकी भडकवून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची जिवंतपणी प्रेत यात्रा काढली गेली. माझी प्रेत यात्रा उजनीमध्ये बुडवली. त्याचं मला दुःख नाहीये रे बाबांनो. हे खूप मोठी योजना, आपल्या शेतीच्या पाण्याची योजना कुणामुळे रद्द झाली हे बाबांनो नीट विचार करा. मी नाव नाही घेत. त्यामुळं विकास, मी तुम्हाला मी आज सांगतो, अरे शेतीच्या पाण्यावरती आपण सगळ्यांनी स्वप्न रंगवली आहेत. माझ्या मुलाचं लग्न करायचंय, माझ्या मुलीचं लग्न करायचंय, मला शेत जमीन घ्यायची, मला पाईपलाईन करायची आहे, मला बाकीच्या गोष्टी या शेतीमध्ये उत्पन्न मला करायच्या. या लोकांना काय माहिती शेतीचे उत्पन्न. जो खरा शेतकरी असतो, हाडाचा शेतकरी असतो, त्याला बाहेरचा किती जरी व्यवसाय असला तो रानात फिराय गेल्यानंतर जर शेत जर शेतातलं पीक जर जळलं किंवा करपलं तर त्या शेतकऱ्याला झोपताना संध्याकाळचा किती त्रास होतो हे आपण पाहतो रे, हे आपण अनुभवलेलं आहे. ही खूप मोठं पाप या इंदा बावड्याच्या त्या नेत्याने केलेलं आहे बाबा. आता म्हणतील माझा काय संबंध आहे, ते जयंत पाटलांनी कॅन्सल केलं, आता काय संबंध आहे? तुम्ही ते सगळं सगळ्यांनी वाचलेले बाबा. ह्यांचं काय, कुठली गोष्ट चांगली केली तर आम्ही केली.
चुकली की वाईट केली की आम्ही केली हे मला पण माहिती आहे. लोक दगड कुणाला मारतात? ज्या झाडाला फळ आहे त्याला लोक दगड मारतात. ज्याचा ज्या झाडाला फळ नाही त्याला लग्न दगड माराय काही लोक एवढी इडी नसतात. गंमत सांगतो, वाघमारे साहेब ते काय म्हणले, तुम्ही तर मागच्या वेळेस त्यांच्या युतीमध्ये होता काय वंसाळीजी, तुम्ही मागच्या वेळेस त्या मकरे साहेब, तुम्ही आबा हे मोळकर आबा हे त्यावेळेस ही मंडळी होती त्यांचा प्रचार करायला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं पहिला पंच्याण्णवला कुठे निवडून आले, नंतर दोन हजार पर्यंत त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये चिन्ह बदललं आणि म्हणले भरणे मामांनी पवार साहेबांची साथ सोडून द्यायला. ठीक आहे, अजय पवार साहेबांच्या बद्दल मला आज आम्हाला सगळ्यांना आदर आहे. मी जे निवडणूक लढवतोय हे मी घड्याळाच्या चिन्हावरती, मी घड्याळ चिन्ह बदललेलं नाही. त्यांनी माझ्यावरती असं आता कुणी पक्ष बदलला कसा बदलला आंध्रे व्हिडिओ होतो नीट आंध्रे आवाज ओढत करतो.
त्यामुळे असे जे कर्तृत्व असतात, स्वार्थासाठी इकडे तिकडे जातात, निवडणूक तोंडावरती पक्ष बदलायचा.
निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करणार.
ते पक्ष बदलतात म्हणजे त्या पक्षाबद्दल फार प्रेम आहे म्हणून नाही, पण त्यांचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो संपला. पण असे जे काय आयराम गायराम असतात, इलेक्शन आले की आयराम गायरामची खूप चलती असती आणि बऱ्याच वेळा मग आयराम गायरामच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं याची जनता योग्य उत्तर देईल का?
हा योग्य उत्तर दिली आता. म्हणजे किती खोटं भाई काय होतं आता ह्यांनीच किती बघा. आता दुसरा आपण तो शिरसोडीचा पूल केला, आज करमाळ्याचा किती वाहतूक इंदापूरची वाढणार आहे, इंदापूरची बाजारपेठ कुठे वाढणार आहे. ह्या लोकांनी उलट आपलं अभिनंदन करायला पाहिजे की खूप चांगलं काम झालंय शिरसोडीच्या पुलाचं. पण शिरसोडीचा पूल झाला, इंदापूरचं मार्केट वाढलं, तर आपलं कसं काय, ह्यांना आपलं कसं काय? त्यामुळं ह्यांनी आपलं कसं काय म्हणून त्याच्या बाबतीमध्ये काय केलं ऐका जरा.
फार कौतुक चाललंय म्हणले, उजनीवर चारशे कोटी रुपयाचा पूल झाला, चांगली गोष्ट आहे, करणं गरजेचं आहे, पण त्याची आज गरज होती का?
त्यांना नव्हती गरज, लोकांना होती.
सांगा बरं, कोणी उजनी धरणावर एक मोठा पूल करा असं कुठं मागणी झाली?
त्यांनी नव्हतं सांगितलं, लोकांनी केली ती.
एक उदाहरण सांगा. अरे ते चारशे कोटी रुपये तालुक्याच्या नावावर पडले, ते पुलाच्या ऐवजी पूल आज नाही उद्या केला असता आपण, पण ते चारशे कोटी रुपये
आज नाही उद्या शंभर वर्षांनी.
आता आश्चर्य वाटतं एवढ्या मोठ्या माणसाचं, अशी कुठे वाटणी असते होय? अरे पूल कुठला पीडब्ल्यूडीचा, ही कुठला बंधारे कुठल्या जलसंपदाचे, त्यात लिहिले बंधारे पण केले. म्हणजे सहा हजार कोटी तर पाचशे कोटी आम्हाला तुम्हाला काय करायचंय? तुम्ही कधी केलंच नाही. तिसरं ते मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझा सगळ्यांना स्वभाव माहिती आहे की मी कधीही पोलीस स्टेशनला फोन करत नाही. बाबादाजी आलेत की आमचं बाबादाजी पोरे दिसले होते कुठे, मी पोलीस स्टेशनला फोन कधी करत नाही. मला एक पद्धत, मी मिटवायसाठी फोन करेल, पण माझ्या जवळचा किती जरी माणूस असला आणि तो जर मला म्हणला फोन करा, कोणा गुन्हा दाखल करा, मी माझ्या आयुष्यामध्ये फोन करत नाही. आणि कोण तिथं त्या फायनान्सचा कोणतरी एक पंढरपूरचा माणूस होता, त्याला कोणी तर मारलं आणि त्याला ते तो बिचारा आला, त्याला घेऊन आले लोक. बघा काय गुंडागर्द चालय, बघा काय गुंड गुंडाचं राज्य चालय, ये ये म्हणले. त्यांनी भाषण स्वतः थांबवलं मग माजी मंत्र्यांनी, आणि ये म्हणले बोल. ती बिचारा लागला बोलायला, माझ्यावरती हल्ला केला कोणतरी, ते मला ते डोंबाळे पण माहित, कुठल्या तरी डोंबाळ्यांनी कुठल्या तरी केला आणि ते फायनान्सचा कोणीतरी केला. ठीक आहे, ती मला मान्य त्याचं, माझा कसला संबंध नाही काय नाही. एक भाजपचा माजी अध्यक्ष तो जामदार, तो काय म्हणत होता ऐका, भरण्याचं काय भरण्याचं काय त्याला भरण्याचा बघितलं व्हिडिओ बघितलाय तुम्ही ते? हे बघा किती आता लबाड कसं करू, लबाडी आणि गुन्हा, मी गुन्हा दाखल करेल. आज तुम्हाला मी सांगतो, आज मंगळवार आहे, तुळजापूरच्या देवीचा वार आहे, तुळजापूरच्या देवीकडे माझं तोंड आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये गुन्हा दाखल, वाघमारे साहेब तुम्ही पाहुण्यात मी तुमचं नाव मुद्दामून घेतोय, मी कधीही कुणावरती गुन्हा दाखल करा. एक गंमत सांगतो, याच आपल्या नेत्याचं आष्टीला कारखाना आहे मोहोळ तालुक्यामध्ये, ते देवा गुंड पाटील पण त्यांचेच नातेवाईक आहेत, त्यांच्या नावावरती लायसन होतं, त्यांच्या नावावरती लायसन असताना त्या ते दोघं एकत्र त्यांनी कारखाना उभा राहताना त्यांचं काहीतरी भांडण झालं, डिस्प्यूट तयार झाला आणि डिस्प्यूट तयार झाल्यानंतर ते देवागुंड पाटील एसपी कडे गेले आणि एसपीने त्यांना सांगितले, मी ज्यावेळेस पालकमंत्री होतो की तुम्ही फक्त पालकमंत्र्याचा फोन आणा फोन आणा मी त्यांच्यावरती गुन्हा लगेच दाखल करते. ते देवागुंड पाटलाला वाटलं बाकीच्या आमदारासारखाच हा असा आमदार असेल. ते आले तिथनं जोरात एकदम शेळगावला यशवंत त्या मान्यांकडनं त्यांनी घेतलं आणि माझ्याकडे आले एकदम दरवाज्यात, मामा आपले लय चांगलं, लय जोरात बातमी आपल्यासाठी, लय जोरात, मला लय फसवले, तुम्ही पण भारी, तुम्ही तुम्हाला पण आनंद झाला, मला पण म्हणलं पाटील या या बसा, म्हणलं पाटील बसा. काय हो पाटील? पाटील म्हणले मामा मला असं असं कागद काढायला लागले, फाईल. म्हणलं पाटील फाईल काढू नका, मला काम सांगा.
मला म्हणले असं असं आहे, मला असं असं इंदापूरच्या नेत्याने फसवलंय कारखान्यामध्ये. मी एसपींना कागद दाखवले, एसपी म्हणले मी लगेच गुन्हा दाखल करते, फक्त मला पालकमंत्र्याचा फोन आणा. पाटील मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो म्हणलं, तुम्ही आलाय, तुम्ही चहा प्या, पण मी फोन करणार नाही. हे पाटलाला ठणकावून मी असं सांगितलं. यशवंत तात्या माने मोहोळचे आमदार लगेच म्हणले, पाटील ते शाळवा नाव धरते, मी तुम्हाला घरीच सांगत होतो मामा फोन करणार नाही. त्यांचं माझं राजकीय भांडण नाही म्हणला, हा तुमचा वैयक्तिक विषय आहे, हा तुमचा वैयक्तिक विषय, तुम्हाला कोर्ट बाकीच्या गोष्टीत, पण मी मी जर फोन केला तर मला संध्याकाळी झोपताना त्रास होईल, तर मी फोन करणार नाही. आणि पाटील तुम्ही चहा घ्या, तुम्हाला तुमचं तुम्ही काय असेल बघा. हे मी तुम्हाला सांगतो, हरणेश्वराच्या शपथ घेऊन सांगतो, जो माणूस हर्षवर्धन पाटलावरती गुन्हा दाखल करू करू शक करून जेणे करून दिला नाही तो तुमच्यावरती काय गुन्हा दाखल करणार आहे बाबा. ह्यात खोटं असलं देवा गुंड पण जिवंत आहे अजून, यशवंत तात्या पण आपल्या, त्यांना कधी तुम्ही विचारा, मी कधी. आणि आता उलट घेऊ वाघमारे साहेब, उलट जर माझ्यावर जर वेळ आली असती ना, ह्या पाटलाला बटणं पण दाबायची कळली नसते फोनची बाबा. ही खरं आहे, हे खोटं नाही आहे. त्यामुळे बाबांना एक मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आज इथं तुम्ही सगळेच हजर आहात आणि आपल्याला करायचंय, काम करायचं आहे, विकास करायचा आहे. आता मला विरोधकावरती काय टीका टिप्पणी करून त्याचा वेळ घ्यायचा नाही आहे, पण हे त्यांचं कोणीतरी म्हणतं कुठं गाडीचं काढ, बंगल्याचं काढत. अरे या भागात बंगला कोणाचा होता अगोदर? माझा जन्मच बंगल्यात झालाय. हो झालाय, माझा जन्मच बंगल्यात झालाय वाघमारे साहेब. कोणी बंगल्याचं काढतंय, आता कोणी बंगला बांधतंय, गाडीचं काढतंय. आता बंगला गाडीचं काढायचा त्यांना अधिकार आहे का तुम्ही फक्त विचारा. ठीक आहे, पंच्याण्णव सालची माझीच परिस्थिती घेऊ आणि त्यांची परिस्थिती घेऊ. अरे ज्या कैलासवासी शंकरराव भाऊ पाटील यांचा आपल्याला सगळ्याला आदर आहे, ज्या वेळेस हा कारखाना काढायचा होता, कागदपत्र काढायची होती, त्यावेळेस या कारखान्यासाठी तीन लाख रुपये लागणार होते. आबा तुम्ही त्याचे संचालक आहात, दोघं पण संचालक आहात त्या कारखान्याचे. तीन लाख रुपये त्यावेळेस कागद काढायसाठी, नवीन वालचंदला ट्रान्सफर करण्यासाठी तीन लाखातले एक लाख रुपये हे भरणे कुटुंबाचे आहेत, हे त्यांना माहित नाहीये भाऊ. त्यानंतर शंकरराव भाऊंनी त्यावेळेस, आता मी सांगतो काय, मला काय जे काय आहे ते शेतकऱ्यांचं साहेब, तिथं काय आम्हाला काय इडीबिडी लागत नाही साहेब, त्यामुळे शेतकऱ्यांचं आहे. मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, तीस वर्षापूर्वी, तीस ते पस्तीस तीस वर्षापूर्वी त्या इंदापूर सहकारी कारखान्यामध्ये तीस, मला वाटतं तीसच्या पेक्षा जास्त असो, तीस वर्षापूर्वी भरणे कुटुंबाची साडेचार कोटी रुपयाची ठेव ते इंदापूर सहकारीमध्ये माझ्या कुटुंबाची होती. म्हणजे सांगायचं तात्पर्य, भाऊन ते भाऊंमुळे आपण केलं, अजूनही आहे माझं तिथं, ते देतच नाहीत.
आता आता ह्या डायरेक्टर दोघांना विचारलं पाहिजे आपण खरं. म्हणजे सांगायचं तात्पर्य किती खोटं बोलायचं. त्यामुळे बाबांनो मला टीका टिप्पणी करण्याबद्दल आता ते बोललेच बोलायला लागले. त्या बिचाऱ्या मुलांबद्दल मला काही बोलायचे नाहीत. ती माझ्या मुलासारखी, माझ्या ती लहान बहिणीसारखी, तो मुलगा भावासारखा आहे, त्यांच्याबद्दल मला बोलायचं, कारण ते ठीक आहे, त्यांना त्यांचं काय बोलायचं त्यांना बोलू द्या. प्रत्येकाला मला कुणावरही बोलता येतं, पण मी कधी बोलत नाही बाबांनो. त्यामुळं कुणी काढलं साडीचं काढलं, म्हणजे एवढा विकास केला तर यांना साडी वाटायची काय गरज होती? अरे तुम्हाला कधी द्यायचं, ते तुम्हाला कधी द्यायचं माहितीच नाही, तुम्हाला फक्त घ्यायचंच माहिती आहे. त्या माणसाला मला विचारायचं, अरे त्या गरीब आमच्या बहिणीच्या दिवाळीमध्ये भाऊबीजीची भेट काय असते? त्या साडीची किंमत पैशात नसते रे बाबांनो. त्या बहिणीला किती आनंद होतो, आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या लोकांनी ते काढलं. त्या साडीचा आनंद किती वेगळा आहे यांना काय माहिती. मी तुम्हाला अजून आठवा, कोरोनाचं संकट होतं. कोरोनाचं संकट असताना हे राज्य संपूर्ण दुःखामध्ये होतं, अडचणीच्या काळामध्ये होतं. तुमच्याकडे एवढं कारखाने होते, तुमच्याकडे एवढं सगळं होतं. मग त्या काळामध्ये ज्यावेळेस लोकांना गरज होती, अडचण होती, त्या काळामध्ये किराणाचं किट तुम्ही का वाटलं नाही? किराणाचं किट आपण वाटलं. या राज्यामध्ये सगळ्यात जास्त किराणाचं किट कुठं कुणी वाटलं? इंदापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाने वाटलं. रक्ताचं संकलन कुठं केलं, जास्त कुठं झालं? तर इंदापूर तालुक्यामध्ये झालं. शेवटी अडचणीच्या काळामध्ये गरीब माणसाला मदत मिळाली पाहिजे. एवढं कारखाना असताना अहो किराणाचं किट सोडून द्या, तुम्ही चहाचं पुडी तरी वाटली का? कसलं प्रेम! इंदापूर सहकारीचं नाव घ्यायचं, नाव सहकारी म्हणायचं, घेतलंय. कळसाच्या लोकांना किती लोकांना सभासद करून घेतलं त्यांना विचारा. तुमचा साखर सोडत तुमचा विश्वास आहे ना, तुमच्यावर त्यांचा विश्वास आहे ना, जे आज त्यांचे प्रचार करतात ना त्यांना म्हणून तुमच्या घरातले किती सभासद आहेत हे विचारा. मी तुम्हाला मी सांगतोय, मुद्दामून तुम्हाला का सांगतोय हे तुम्हाला तुम्ही विचारल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही रे बाबांनो. राजकारण बाजूला ठेवा, हे सगळं बाजूला ठेवा, आणि आपलं कुणी चांगलं केलंय, आपला विकास कोण करू शकतं. उद्या शेतीचा पाण्याचा प्रश्न आपला महत्वाचा आहे, हा प्रश्न आपला भविष्यामध्ये कोण सोडू शकतं? या राज्यामध्ये खमका नेता कोण आहे? मी आजही तुम्हाला सांगतो, या राज्यामध्ये आपल्या पाण्यासाठी खमका नेता एकच आहे, त्याचं नाव अजितदादा पवार. हे तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो. त्यामुळे नीट विचार करा, शांत डोक्याने हे घ्या.
आज तुम्हाला दुसरी गंमत सांगतो, कदाचित तुम्हाला लोकांना लक्ष त्याचं महत्व लक्षात येणार नाही, या तरुण मुलांना लक्ष महत्व देणार नाही. शेवटच्या दिवशी मागच्या वीस पंचवीस दिवसापूर्वी खूप मोठा क्रांतिकारी निर्णय इंदापूरच्या इतिहासामध्ये नोंद होईल असा घेतला गेला. तो कुठला? जंक्शनची एम I D C. जंक्शनच्या एम I D सीचा फायदा कळसाच्या तरुण मुलांना किती होईल, किती तरुण मुलांना रोजगार मिळेल, ज्याला छोटे छोटे व्यवसाय सुरू करायचे आहेत त्यांना छोटे छोटे व्यवसाय सुरू करता येतील. या जंक्शनच्या एम I D C मुळे हा रोड वाढणार आहे, रहदारी वाढणार आहे. जंक्शनला तुम्हाला मी सांगतो, जंक्शनला आज तीनशे साडेतीनशे एकर जमीन दिसली असली, तिथं शेती महामंडळाची जमीन आहे, शेती महामंडळाची हजारो एकर जमीन आहे. उद्या चांगले चांगले उद्योगपती आले तिथं तिथं त्यांना ती जागा दिली जाणार आहे, तिथं नवीन नवीन व्यवसाय सुरू होणार आहेत. जंक्शनला सुरू झाल्यानंतर त्याचा फायदा हा माझ्या बाबांनो कळसाच्या युवकांना होणार आहे, व्यावसायिकाला होणार आहे, आमच्या मशीनवर मशीनवाल्यांना होणार आहे, कॉन्ट्रॅक्टरला होणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य की तुम्हाला काय बारीक बारीक गोष्टी आहेत. कदाचित तिथं काही लोकांना राहायची सोय इथं इथं सुद्धा लोक इथं राहतील, इथून तिथं जंक्शनला ये जा करतील किंवा काही गोष्टी त्यामुळे तुम्हाला कळणार नाही. जंक्शनच्या एम I D C मुळे खूप मोठी क्रांती, खूप मोठा बदल या परिसरामध्ये होणार आहे. आणि तो एक महत्वपूर्ण निर्णय माझ्या पाठपुराव्यामुळं युतीच्या सरकारने एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी घेतला. त्यामुळे त्या लोकांचं जेवढं आभार मानावे तेवढे थोडे. त्यामुळं मी अजून जास्त काय बोलावं असं काय वाटत नाही. त्यामुळे बाबांनो फक्त घड्याळाकडे बघा, आमच्याकडे बघा. ही निवडणूक तुमच्या ग्रामपंचायतीची.